पण आपलं टॉपिक जे स्टार्ट झालं होतं ना की साऊथचे लोक इररेस्पेक्टिव्ह, जसं पुष्पा टू बद्दल बोलणं झालं की इररेस्पेक्टिव्ह की स्टोरी खूप चांगली आहे का नाही, स्टील क्राऊड ओढून घेऊ शकते. आता हे जर मराठीत करायचं एका पॉईंट नंतर म्हटलं तर you need a star face.
तू माझं माझं म्हणणं आहे की
पण तुला क्रिएट करावं लागणार.
मला
तुझा आवडता अभिनेता मराठीतला एखादा आहे आणि तो काहीही करो, तू बघायला जाणार आहेस का? साऊथ मध्ये जातात लोक.
नाही, पण ऐक
मला दोन दोन मुद्दे
सो
ना, त्याचं वीस वर्ष
याच्यामध्ये
ऑडियन्सचा मुद्दा आहे हा, मला
ऐक ना,
हे लागले.
नाही वाटत की हा फिल्म मेकर्सचा आहे.
मला सांग, साऊथ मध्ये साऊथ मध्ये पण लास्टच्या पाच ते दहा वर्षात झालेला स्टार सांग नवीन.
तो अं, ह्याच्यातला अं, देवरकोंडा एक रॉकी नाही का तो केजीएफ वाला.
देवरकोंडा
आता केजीएफ वाला, केजीएफ वाला कधीपासून काम करतो माहितीये का तुला?
हम्म. हा ते माहितीये, पण तो स्टार पाचच्या पाच दहा वर्षातच झाला.
देवरकोंडा कधीपासून? नाही, मी तुम्हाला हेच समजून सांगतोय,
देवरकोंडाला दहा वर्ष झाली.
दहा दहा ते आधी आणि देवरकोंडा आणि प्लस
कांताराचा आत्ता आहे खूप सिनेमा,
नाही, आत्ता कुठे झाला दादा?
रिषभ शेट्टी.
तो करत खूप आधीपासून काम
पण त्याला
खूप आधीपासून
करतोय.
स्टारडम कधी मिळालं?
अरे त- ए, ऐका ना, तसं मग सगळेच ऍक्टर्स खूप आधीपासून काम करतायत.
कांतारा नंतर. हा आधीपासून सगळे स्ट्रगल करतायत.
आपला मुद्दा चालू आहे की स्टार्स कधीपासून झाले, पाच दहा वर्ष.
मी हेच सांगतोय की स्टार जेनरिक होतं. तू असं ठरवून नाही सांगत की आज हा बसला त्रिकोण आणि गोल स्टार झाले.
हम्म.
नाही, ते तुम्हाला हेच सांगतो की दहा दहा वीस वीस वर्ष काम करतात एखादा ऍक्टर कन्सिस्टंटली त्या लेवलला, तेव्हा तो स्टार बनतो.
हो हो शंभर टक्के.
प्रॉब्लेम काय की आता आपल्याला एक ॲज इंडस्ट्री युनाईट होऊन नवीन फेसेस तयार करावं लागतील आणि त्यांना जसं की यशराज करतो, तीन पिक्चरचा कॉन्ट्रॅक्ट असतं की आता त्याला त्रिकोणला लॉन्च करायचंय
हम्म.
हम्म.
तर त्रिकोणकडनं ते तीन पिक्चरचा कॉन्ट्रॅक्ट साईन करतात. त्याच्यामध्ये असं असतं की तीन पिक्चर तो फक्त माझेच करणार.
हम्म.
Student of the year choice केलेला आहे.
Student of the सगळे सुशांत सिंग राजपूतचं करिअर डाऊन होण्याचं कारण पण तेच होतं की ते यशराज बरोबर ट्रिटीमध्ये होता, त्यामुळे त्याला रामलीला करता नाही आलं बाहेर.
अरे
सो हे लक्षात घ्या, आता ही आपल्याला आपल्या इथं करावं लागणार की मी आता सपोज त्रिकोणला स्टार बनवतोय, मोठा सिनेमा सगळं मार्केट करतोय, त्रिकोणनी कुठंच सिनेमा नाही करायचा. जसं की आकाश ठोसर एक भारी केस होती आपल्याकडे, चांगला स्टार आकाश ठोसर.
मला होप होती आकाश ठोसरकडे.
प्रॉब्लेम काय झाला की नागराजने किंवा कोणीतरी त्यावर असं करायला पाहिजे, हे बघ आता तू सैराट केला, लगेच कुठलाही फालतू सिनेमा नाही करायचा, दोन ते तीन वर्ष थांबायचं, एक तुला चांगलं.
मग त्यांनी एफ यू केला.
आता त्यांनी एफयू केला कारण की महेश मांजरेकर आला ना त्याकडं, तो बिचारा गावाकडचा पोरगा, अरे अचानकच त्याला एवढं सगळं मिळालं, तू त्याकडे गेला एवढे पैसे देतो आणि तो स्टार बनेल का नाही, तू त्या तुला घडवावं लागणार स्टार.
आता हे आता हे हे नाही, आता म्हणजे माझं काय म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे की आता आता हे परत एकदा की हा भेदभाव का, की अरे तो बिचारा गावाकडचा पोरगा त्याला कळत नाही, तो हे करतोय, वेरेज शहराकडचा हा पोरगा अरे आमा यांनी असे कसे चॉईसेस घेतले.
आमिर खानला जसं घडवलं कसला म्हणजे, अरे पण तो स्टार बनाय आलाच ना मग. हो हो
सगळ्यांचीच काही ना काही असेल ना. हे हे परत गाव आणि शहर हा एक मुद्दा आलाच मराठीमध्ये की इथलं
येऊ दे ना, का नको.
नाही मग ते परत जसं तू म्हणतो की ऑडियन्स डिवाइड केल्यासारखं झालं रे ते.
ऑडियन्सच वेगळा आहे आणि इथल्या गोष्टीच वेगळ्या आहेत, हे असं नाही चालणार.
मी काय म्हणतो ऐका, सैराट सगळ्यांनीच बघितलं ना,
पण तसं आता किती नाही म्हणलं तरी पिक्चर मला तरी असं वाटतं की गावाकडचेच लोक जास्त चालवतात.
हा, की जर त्यांनी ठरवलं तर सगळीकडे चालणार.
हा, त्यांनी ठरवलं तर मग सिनेमा हिटच आहे,
नाही पण इन टर्म्स ऑफ फेम ठीक आहे, कमर्शियल आस्पेक्ट मध्ये मेट्रोपॉलिटन सिटीजच चालवतात.
पण मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये पण येणारी जी जनता आहे थिएटरला, ती बऱ्यापैकी गावाशी कनेक्टेडच आहे ना.
शंभर टक्के आहे.
कारण अर्धे मायग्रेट होऊन चालले.
हो,
नाही पण ते अर्बन सेटअप मध्ये राहिलेली लोक आहेत, तू गावाकडची लोक आहेत असं नाही म्हणू शकत त्यांना.
ते गावात नाही, त्यांची एक पिढी
मिक्स कल्चर आहे.
हा शंभर टक्के.
आधीची किंवा आत्ताची एक पिढी हे गावात ना आली.
आम्ही हेच सांगतोय तो की मिक्स कल्चर आहे ना, कल्चर आहे ना ते.
हो हो, पण तू म्हणू नाही शकत.
पण मानसिकतेचा पण खूप फरक पडतो ना रे.
म्हणजे
म्हणजे कॉफी आणि बरंच काही सारखा सिनेमा हा गावामध्ये रिलेट होण्यासारखाच नाही की हे काय पाचकळपणा चाललाय असं वाटेल त्यांना.
हा नाही.
अगदी बरोबर. पण तुम्ही सिनेमा बनवतानाच असा विचार करून बनवता ना की मला ह्या ऑडियन्सला तरी तो केटर करायला पाहिजे, त्या ऑडियन्सलाही जर तू केटर करत नसेल तर हा सिनेमा फेलियर आहे.
केटर करायचं. बरं चल, मुद्दा राहिला कॉन्ट्रॅक्टचा. आपण मी हा
पण पण मग एक एक मिनिट, मला मला इथे असं म्हणायचं की मग अखंड महाराष्ट्र जर एकत्रित करायचं असेल आपल्याला तर आपल्याला कुठल्या विषयावरती सिनेमा करू शकतो?
हम्म.
तर क्रिकेट आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहे, पण तेही सिनेमाही बॉक्स ऑफिसवरती फार काही
कारण मी सांगू नाही,
नाही चालत.
कारण की तू विचार चुकीचा करतोय ना गोल, तू विचार चुकीचा करतोय.
चालत नाहीये.
तू एक लक्षात घे, तू ठरवूनच असं करतोय की नाही नाही मला एक विषय घ्यायचा की जो मला पॅन महाराष्ट्र चालवायचा, असं नाही होत ना. तू एक जेन्युन एक सिनेमा बनव. दृश्यम हा जेन्युन त्यांच्या त्यांच्या ह्यांनी बनवलेला सिनेमा आहे, तो सगळीकडे चालणार.
हम्म
जेन्युन जेन्युन जेन्युनिटी काय म्हणतात हा हे बरोबर आहे.
जेन्युनिटी.
हम्म
तर त्यांनी बनलेला सिनेमा चालतो, मला असं सगळं वाटतं. मग तू शिवाजी महाराजांवर बनव, क्रिकेटवर बनव, तू गावातली तुझी एखादी रोमॅन्टिक स्टोरी बनव, तेवढं त्यात तुझं काहीतरी.
पण मग तसा शेवटचा सिनेमा सैराट झाला का?
मला जेन्युन आता एक हा जेन्युन असा प्रश्न आहे ना, किंवा जेन्युनली काय तुम्ही जेन्युनिटी वरती सिनेमा बनव, मग पछाडलेला किंवा झपाटलेला हे जे सिनेमा होते ना, हे आता रिलीज केले असते तर चालले असते.
हा हा नसते, कारण की ऑडियन्स बदलला. हे सगळं तुला आता स्त्री दोन स्त्री वन देतोय, त्यावेळेस कुणीच देत नव्हतं.
हम्म.
कारण की त्या व्यक्तीला महेश कोठारेला एवढा सेन्स होता की तो इतका प्रचंड पछाडलेला होता खरंच त्या थॉटनी.
हम्म
तो त्या काळात तो त्यांनी डॉल्बी ॲटमॉस सिनेमास्कोप मराठीमध्ये पहिलं काय म्हणतो तो स्पेशल इफेक्ट वगैरे करणारा माणूस होतो.
हम्म
सो अगेन आलं ना पॅशन, आलं ना तिथं. मी हे हे विचार केला की चार नगरसेवक गाठतो, एक कोटीचं बनवतो बजेट, पन्नास लाख सरकारकडनं सबसिडी घेतो.
हम्म
इथंच फ्लॉप, तू इथंच सुरू केलं ना फ्लॉप, इथंच फ्लॉप बनायला सुरू झाला तू.
मग वे आउट काय वाटतं या सगळ्यात?
वे आउट चांगल्या सिनेमाला, चांगल्या कथेला सगळ्यात एखाद्या निर्मात्याकडे जाताय तर त्याला क्लिअर सांगायचं की हे मला वाटतं की चालेल, आणि तुझं त्यात पॅशन आहे, तुझं काहीतरी एक ओपिनियन, तुझं काहीतरी एक चांगलं कन्स्ट्रक्टिव्ह माइंड असणं गरजेचं.
हम्म.
माझं असं म्हणणं की star face is the only solution Marathi सिनेमासाठी.
For Marathi cinema.
हा, फॉर मराठी सिनेमा star
एका वाक्यात
एका वाक्यात.
star face.
Passionate cinema बनवा, मग तू कुठलाही असू चालणार.
मला वाटतं की ऑडियन्सला एज्युकेट करण्याची गरज आहे.
बोल.
हो.
अच्छा, ऑडियन्सने शिकून घ्या.
हा म्हणजे आता पैसे त्यांनीच द्यायचं, शिकायचं पण त्यांनी.
ऑडियन्सला सिनेमा सिनेमा लिटरसीची गरज आहे.
अच्छा,
नाही नाही मला तरी नाही आवडत.
माझं अगदी एवढं टोकाचं नाही, पण माझं सिमिलर लाईन्स वरती हे आहे, कन्क्लुजन आहे की इंडस्ट्री जर इंडस्ट्री जर टिकवायची असेल किंवा इंडस्ट्री जर तारायची असेल तर ऑडियन्सची हा ऑडियन्सचीच ती जबाबदारी आहे की हे चालू राहिलं पाहिजे किंवा ती होप तशी.
इंडस्ट्री बनवायला पाहिजे आधी. मी म्हणतोय मराठी सिनेमा अजून एक आपण एपिसोड करावा. मला वाटतं पर्टिक्युलरली आपण शहरावाईज गेलो नाही आधी.
करूया पार्ट पार्ट टू आपण नक्की
पार्ट टू मध्ये
पार्ट टू
याचा पुन्हा करूया.
नक्कीच करूया. आणि तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही कमेंट्स मध्ये सांगू शकता.
हा नक्की सांग.
परत एकदा आपल्या बरोबर होते त्रिकोण चौकोन गोल. आणि माझं नाव Adnyat. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर पूर्ण पॉडकास्ट नक्की पहा. आम्ही हा आगळा वेगळा प्रयोग करायचं ठरवलेला आहे, ज्यासाठी आम्हाला तुमच्या प्रतिसादाची गरज आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.